नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Bagul sir, math by Bagul sir या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला स्पीड अँड ॲक्युरेसी जर वाढवायची असेल तर तुम्हाला बेसिक गणितामध्ये जर पैकीचे पैकी जर गुण घ्यायचे असतील तर बेसिक गोष्टी आपल्याला स्ट्रॉंग कराव्या लागतात. आणि त्या गोष्टी कोणकोणत्या आहेत तर तुम्हाला शॉर्टकट पद्धतीने तुम्हाला वर्ग काढता आले पाहिजे, शॉर्टकटने घन काढता आला पाहिजे, शॉर्टकटने वर्गमूळ काढता आला पाहिजे, शॉर्टकटने घनमूळ काढता आला पाहिजे. तीस पर्यंत तुम्हाला पाढेपाठ असलं पाहिजे, त्यावेळेस तुम्ही कॅल्क्युलेशन फास्ट पद्धतीने करू शकता. आणि मग तुम्हाला मागचा व्हिडिओ मी वर्ग काढण्याचा शॉर्टकट पद्धतीचा व्हिडिओ सांगितला, घनाचाही सांगितला. या व्हिडिओमध्ये आपण शॉर्टकट पद्धतीने घनमूळ कसं काढायचं त्याबद्दल मी बोलणार आहे. घन शॉर्टकट पद्धतीने घनमूळ. लगेच आपण सुरुवात करूया. शॉर्टकट पद्धतीने आपल्याला घनमूळ काढायचं असेल, उदाहरणार्थ बघा, घनाच्या एकक स्थानी कोणत्या गोष्टी असल्या तर आपल्याला कोणतं येतं, काही ट्रिक्स आहेत त्याच्या. बघा उदाहरणार्थ घनाच्या एकक स्थानी इथे मी घेतो घन आणि घनमूळ, घन आणि घनमूळ. आता बघा घनाच्या एकक स्थानी कोणत्या गोष्टी असेल तर घनमुळाच्या एकक स्थानी कोणता अंक येईल. बघा समजा इथे घनाच्या एकक स्थानी जर समजा इथे एक असेल तर घनमुळाच्या एकक स्थानी सुद्धा एकच येईल. जर घनाच्या एकक स्थानी एक असेल तर घनमुळाच्या एकक स्थानी सुद्धा एकच येईल. घनाच्या एकक स्थानी जर चार असेल तर घनमुळाच्या एकक स्थानी सुद्धा चारच येईल. घनाच्या एकक स्थानी जर पाच असेल तर घनमुळाच्या एकक स्थानी पाचच येईल. घनाच्या एकक स्थानी सहा असेल तर घनमुळाच्या एकक स्थानी सहाच येतील. घनाच्या एकक स्थानी जर नऊ असेल तर घनाच्या घनमुळाच्या एकक स्थानी सुद्धा नऊच येतील. आणि घनाच्या एकक स्थानी जर शून्य असेल तर घनमुळाच्या एकक स्थानी सुद्धा शून्यच येईल. एवढ्या गोष्टी लक्षात ठेवा. घनाच्या एकक स्थानी एक असेल घनमुळाला एकच येईल, चार असेल चार, पाच असेल पाच, सहा असेल सहा, नऊ असेल, हे नो चेंज, याच्यामध्ये बदल होणार नाही. पण समजा घनाच्या एकक स्थानी घनाच्या एकक स्थानी घन आणि घनमूळ, घन आणि घनमूळ, बघा घनाच्या एकक स्थानी जर दोन असेल तर घनमुळाच्या एकक स्थानी आठ येईल. घनाच्या एकक स्थानी दोन असेल तर घनमुळाच्या एकक स्थानी आठ येतील. घनाच्या एकक स्थानी जर आठ असेल तर घनमुळाच्या एकक स्थानी दोन येतील. घनाच्या एकक स्थानी तीन असेल तर घनमुळाच्या एकक स्थानी सात येतील. घनाच्या एकक स्थानी जर सात असेल तर घनमुळाच्या एकक स्थानी तीन येतील. फक्त एवढंच लक्षात ठेवायचं आहे, दहा सेकंद सुद्धा लागत नाही आपल्याला शॉर्टकट पद्धतीने आपल्याला घन काढता येतो, शॉर्टकट पद्धतीने आपल्याला घनमूळ काढता येतो. मग ते पाच अंकी असू द्या, सहा अंकी असू द्या, आपल्याला काही सेकंदामध्ये आपल्याला घनमूळ काढता येतं. चला तर मग बघा, फक्त एवढंच लक्षात ठेवायचं, म्हणजे याच्यामध्ये काही बदलच नाहीये, एवढंच लक्षात ठेवायचंय एवढं, कारण एक असेल एक, हे सगळं नो चेंज वाले आहे, फक्त चेंज वाले एवढंच आहे.
आणि आपल्याला मिनिमम दहा ते पंधरा पर्यंत घन आपल्याला पाठ पाहिजे. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, सगळ्यांना माहिती आहे एकचा घन किती येतो तर एकचा घन एक, दोनचा घन किती येतो आठ, तीनचा घन किती येतो सत्तावीस, चारचा घन किती येतो चौसष्ट, पाचचा घन किती येतो तर एकशे पंचवीस, त्यानंतर सहाचा घन किती येतो दोनशे सोळा, सातचा घन किती येतो तीनशे त्रेचाळीस, तीनशे त्रेचाळीस, आठचा घन किती येतो पाचशे बारा, त्यानंतर नऊचा घन किती येतो सातशे एकोणतीस आणि दहाचा किती येतो एक हजार, दहाचा एक हजार. त्यापुढे जर गेला आणखी पंधरा पर्यंत जरी काढलं तर अकराचा घन आपल्याला माहिती आहे, अकराचा घन किती येतो तेराशे एकतीस, बाराचा घन किती येतो सतरा अठ्ठावीस, त्यानंतर तेराचा घन किती येतो एकवीस सत्त्याण्णव, चौदाचा घन किती येतो सत्तावीस चौवेचाळीस आणि पंधराचा घन किती येतो तेहतीस पंच्याहत्तर. बस एवढं जरी लक्षात आलंय दहा पर्यंत खूप झालं सफेद, एवढं लक्षात ठेवा. नो चेंज वालं, याच्यामध्ये घनाचे एकक स्थानी एक, इकडे एक, घनमुळाचे एक, एवढं लक्षात, हे नो चेंज, फक्त एवढं नो चेंज वालेच लक्षात ठेवायची, याला मात्र लक्षात ठेवायची गरज नाही. जाऊयात आपण घनमूळ काढू. बघा आपल्याला बारा हजार एकशे सदुसष्ट आपल्याला घनमूळ काढायचं आहे, बारा हजार एकशे सदुसष्ट घनमूळ. मग इथे एकक स्थानी कोणता अंक आहे, पहिली स्टेप बघा, एकक स्थानचा अंक बघा, एकक स्थानी सात आहे, घनाच्या एकक स्थानी सात आहे, तर घनमुळाच्या एकक स्थानी कोणता अंक येणार बघा, इथे सात आहे तर कोणता तीन, म्हणून इथे तीन आलं. आपल्याला घनमूळ काढायचं असेल शेवटच्या तीन अंकाचा विचार करायचा नाही. जसं आपण वर्गमूळ काढायला शिकलो, वर्गमूळ काढताना शेवटच्या दोन अंकाचा विचार करायचा नाही, पण घनमूळ काढायचा असेल तर या शेवटच्या तीन अंकाचा विचार करायचा नाही. उरले बारा, बाराच्या अगोदरची पूर्ण घनसंख्या कोणती आहे तर बाराच्या अगोदरची पूर्ण घनसंख्या आठ आहे आणि आठ कशाचा घन आहे दोनचा, म्हणून याचं घनमूळ आलं तेवीस. बारा हजार एकशे सदुसष्टचं घनमूळ किती आलं तेवीस. जर याच्यात समजलं नसेल तर पुढच्या तीन चार प्रश्नामध्ये तुम्हाला ते समजेल. चला लगेच पुढे घेऊ. इथे बघा, इथे पण घनाच्या एकक स्थानी सात आहे, घनाच्या एकक स्थानी सात आहे म्हणजे घनमुळाच्या एकक स्थानी किती येणार तीन येणार. घनाच्या एकक स्थानी सात असेल तर घनमुळाच्या एकक स्थानी तीन येणार. आता घनमूळ म्हणलं की शेवटच्या तीन संख्यांचा विचार करायचा नाही. उरले तीनशे एकोणनव्वद. तीनशे एकोणनव्वदच्या अलीकडची पूर्ण घनसंख्या कोणती बघा, तीनशे एकोणनव्वदच्या अलीकडची पूर्ण घनसंख्या तीनशे त्रेचाळीस आणि ती कशाचा घन आहे सातचा, म्हणून याचं घनमूळ आलं त्र्याहत्तर. परत एकदा इथे पाच आहे, नो चेंज वाले, याला काही करत नाही, नो चेंज वाले. इथं पाच आहे तर घनमुळाच्या एका स्थानी पाचच येणार आहे, इथे पाच आहे घनमुळाच्या एका स्थानी सुद्धा पाचच येणार आहे. आणि मग शेवटच्या तीन संख्यांचा विचार करायचा, घनमूळ काढायचा आहे, शेवटच्या तीन संख्यांचा विचार करायचा नाही. उरले बेचाळीस आणि बेचाळीसच्या अगोदरची पूर्ण घनसंख्या सत्तावीस आहे आणि सत्तावीस कशाचा घन आहे तर तीनचा, म्हणून इथे तीन, म्हणजे याचंही घनमूळ आलं पस्तीस. त्यानंतर जाऊया तिथे, इथे हे नऊ आहे, हे पण नो चेंज वाले, घनाच्या एकक स्थानी नऊ असेल, घनमुळाच्या एकक स्थानी नऊच असणार आहे आणि म्हणून इथे हे नऊच येतील. आणि मग घनमूळ काढायचे आहे की शेवटच्या तीन अंकांचा विचार करायचा नाही, शेवटचे तीन अंक त्यांचा विचार करणार. उरले चारशे त्र्याण्णव. चारशे त्र्याण्णवच्या अगोदरची पूर्ण घनसंख्या कोणती आहे? चारशे त्र्याण्णवच्या अगोदरची पूर्ण संख्या पूर्ण घनसंख्या ती तीनशे त्रेचाळीसच येईल आणि तीनशे त्रेचाळीस सातचा घन आहे म्हणून ही याचे एकोणऐंशी याचा घन एकोणऐंशी याचं घनमूळ आलं. जाऊया त्याच्याकडे. इथे पाच आहे म्हणजे नो चेंज वाले, घनाच्या एका स्थानी पाच असेल तर घनमुळाच्या एका स्थानी सुद्धा पाचच येणार आहे, मग नो चेंज म्हणजे इथे पाच. आणि मग घनमूळ म्हणलं की शेवटच्या तीन संख्याचा विचार करायचा नाही, शेवटच्या तीन संख्येचा. आता उरले सहाशे चौदा. आता सहाशे चौदाच्या अगोदरची पूर्ण घनसंख्या कोणती आहे? तर सहाशे चौदाच्या अगोदरची पूर्ण घनसंख्या सहाशे चौदाच्या अगोदरची पूर्ण घनसंख्या आहे बघा पाचशे बारा. आणि पाचशे बारा कशाचा घन आहे? आठचा, म्हणून इथे आठ. अशा रीतीने याचं घनमूळ आलं पंच्याऐंशी. तर ह्या पद्धतीने दहा सेकंद सुद्धा जास्त होतं, तर इतक्या लवकर आपल्याला घनमूळ काढता येतो. मित्रांनो, हा जर व्हिडिओ आवडला तर याला शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.